नमस्कार. नभीचंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, भूखंडातून गाजत अशी शाहू महाराजांची कीर्ती, अशी शाहू महाराजांची कीर्ती. सर्वप्रथम माझ्या सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार. मी कुमारी आराध्या राहुल पाटील, राहणार धरणेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, ज्ञानसागर भैरवनाथ विद्यालयाची विद्यार्थिनी असून मी आपल्यासमोर विषय मांडत आहे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचे यांचे वारस यांचा कृतिशील वारसा, राजे स राजा विक्रमसिंह घाटगे. बहुजनांचा आधार, कर्तृदक्ष आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे विशालमता लोकराजा तसेच कोल्हापूर संस्थानचे छत्रपती होते. त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर साली कागलच्या घाटगे घराण्यात झाला कागलच्या घाटगे घराण्यात झाला. त्यांनी समाजातील मागासलेल्या वर्गाला मुख्य प्रवाहात आणले, जातीप्रथेला विरोध केला, स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन, पाणी योजना, शिष्यवृत्ती योजना अशा अनेक समाज सुधारक सुधारणा त्यांनी केल्या. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचे यांनी समता, स्वतंत्रता, बंधुता यांचे जपणूक करणारा लोकराजा यांनी संपूर्ण भारत देशाला समाज कल्याणाचा आदर्श घालून दिला. अशा या अशा या लोकराजाने आपल्या कर्तृत्वाने आणि दातृत्वाने संपूर्ण कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम बनवला. आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी समाजातील मागासलेल्या वर्गाला मुख्य प्रवाहात आणले. जातीप्रथेला विरोध तर त्यांनी केलाच, पण अनेक कलावंतांना राजाश्रय दिला. कोल्हापूर येथील शाहूपुरी गुळाची बाजारपेठ सुरू केली सुरू केली आणि त्यांचे आणि कला, क्रीडा, शैक्षणिक, कृषी अशा क्षेत्रात त्यांनी खूप त्यांनी खूप मोठे मोलाचे योगदान दिले मोलाचे योगदान दिले. शाहू महाराजांचे बंधू बापूसाहेब महाराज व त्यानंतर जयसिंगराव तथा बाळा महाराज यांनी यांनी स कोल्हापूर जिल्ह्याला महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण मोलाचे योगदान दिले योगदान दिले. त्यानंतर मात्र राजे विक्रमसिंह घाटगे यांचा जन्म स अठ्ठावीस जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी कागलच्या घाटगे घराण्यात झाला. शाहू छत्रपती रा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचे कृतिशील वारसा याच विषयाप्रमाणे त्यांना जन्मताच बाळकडू पाजले गेले होते. अगदी अगदी त्यांचे अगदी छत्रपती शाहू महाराजांचे विष वा दूरदृष्टी व विचार यांचा संयम असणारे राजे विक्रमसिंह घाटगे हे हे होते. राजे विक्रमसिंह साहेबांनी कित्येक गोरगरिबांच्या आयुष्यात अमृतमय सुखाचा सुखाचा क्षण आणण्याचा जणू काही त्यांनी विक्रमच गाजवला. राजे स विक्रमसिंह घाटगेंनी सम स राजे विक्रमसिंह घाटगे यांनी समाज समाज संघटक, समर्पण, समाजसेवा अशा अनेक समा अशा अनेक अशा अनेक समाज कल्याणात योगदान खूप योगदान दिले म योगदान दिले. केवळ कागल तालुकाच नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातच त्यांनी अधिराज्य गाजवले आणि खऱ्याखुऱ्या अर्थाने ते लोकनेते ठरले ते लोकनेते ठरले ठरले. आणि त्यांनी कृषी, शैक्षणिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक, क्रीडा अशा क्षेत्रात त्यांनी खूप मोठे मोलाचे योगदान दिले. राजे विक्रमसिंह घाटगे यांचे रुबाबदार व्यक्तिमत्व, अमोघ असे वक्तृत्व, निस्वार्थ.
दातृत्व आणि प्रभावी असे नेतृत्व याचा स सुरेख असा संगम असणारे ते राजेसाहेबच होते. म्हणून मला असे म्हणावेसे वाटते की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या राजेसाहेबांचा दरारा, माझ्या राजेसाहेबांचा दरारा. आणि दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंधरा रोजी ते आपल्यातून अचानक निघून गेले, ते आपल्यातून अचानक निघून गेले. आणि आणि त्यां सगळीकडे शोककळा पसरली होती. त्या परंतु त्याच अर्थाने त्या खऱ्या अर्थाने त्यांचे सुपुत्र माननीय राजे विक्रमसिंह सा विक्रमसिंह त्यां त्यांचे सुपुत्र Raje Samarjeetsinh Ghatge यांनी यांनी स्वतः दुःखात असताना सर्वांना धीर देत समाजाप्रती आपली ओळख निर्माण केली निर्माण केली आणि शाहू समूहाचे व शाहू साखर कारखाना यांचे चेअरमन पद स्वीकारून त्यांनी जबाबदारी घेतली. त्यांनी को केवळ कागल तालुकाच तरच नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात समाजकारणातही त्यांनी समाजकारणातही Raje Samarjeetsinh घाटगेंनी स्वतःची अशी एक वेगळी स्वतंत्रता बनवली आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी महाराजांचे वसा आणि वारसा पुढे स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांचे सुपुत्र आप आमचे लाडके युवा नेतृत्व Raje Samarjeetsinh Ghatge हे समर्थपणे चालवत आहेत, याचा आम्हाला सार स्मार सार्थ अभिमान आहे. मला शेवटी जाता जाता एवढंच म्हणावेसे वाटते की शाहू छत्रपती राजाची ग राजाची, ताकद होती भीमाची ग भीमाची, शाहू छत्रपती राजाची ग राजाची, ताकद होती भीमाची ग भीमाची. वनात एकदा अपघाती आली अस्वल अंगावरती, वनात एकदा अपघाती आली अस्वल अंगावरती, करून त्याच्याशी कुस्ती माती चारली धरणीची ग धरणीची. शाहू छत्रपती राजाची ग राजाची, ताकद होती भीमाची ग भीमाची, ताकद होती भीमाची ग भीमाची. पटाईत घोडेस्वार करवीर होऊन महाबळेश्वरात, पटाईत घोडेस्वार करवीर होऊन महाबळेश्वरात, पोचले जाऊन सहा तासात, पोचले जाऊन सहा तासात. मोजा मैल किती मैलांची ग मैलांची, ताकद होती भीमाची ग भीमाची. शाहू छत्रपती राजाची ग राजाची, ताकद होती भीमाची ग भीमाची. शाहू छत्रपती राजाची ग राजाची, ताकद होती भीमाची ग भीमाची. धन्यवाद.